आता आपण दहिवडी शहरातील मुख्य चौक असणारा फलटण चौक या ठिकाणी उभे आहोत. या माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, उत्खनन करून रस्त्याच्या मधोमध मातीचा ढिगारा टाकलेला आहे. हा ढिगारा रस्त्याच्या मधोमध असल्यामुळं वाहतुकीला प्रचंड प्रमाणात अशी अडचण होते. फलटण भागात जाणाऱ्या गाड्या असतील, दहिवडी आणि गोंदवलेकडे जाणाऱ्या गाड्या असतील, तर इथं मुख्य रस्त्यावर माती टाकल्यामुळं जी अडचण निर्माण होते त्या अडचणीला बांधकाम विभागाच्या हाकेच्या अंतरावर कार्यालय असून सुद्धा कुठल्याही प्रकारे बांधकाम विभाग इथे लक्ष देत नाहीये. त्याचबरोबर नगरपंचायत सुद्धा लक्ष देत नाहीये. मगाशी थोडासा पाऊस झाला, त्या पावसामुळे जे पाणी साठलेलं आहे त्या पाण्यामुळे सुद्धा वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडचण होते. दुचाकी या मातीच्या ढिगाऱ्यावरती अपघातग्रस्त होऊन पडल्या जात आहेत. त्याचबरोबर वाहतुकीला रस्ता अपुरा राहत असल्यामुळं इथं मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी देखील होत आहे. यावर हे बांधकाम विभाग असेल किंवा नगरपंचायत असेल, नक्की काय निर्णय घेणार, पाहूया सविस्तर बातमीमधून.
दहिवडीतील मुख्य असणाऱ्या फलटण चौकात दहिवडी नगरपंचायतीनं पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन दुरुस्तीसाठी एक खड्डा खणला आहे. त्या खड्ड्यातील निघालेल्या मुरुमाचा ढीग हा अद्यापपर्यंत गेले 8 दिवस झाले तसाच पडून आहे. या काळात ना पाईपलाईन दुरुस्ती झाली ना रस्त्यावरील मुरुमाचा ढीग बाजूला झाला. महत्त्वाची बाब म्हणजे हा खड्डा खणताना नगरपंचायत प्रशासनानं सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी घेतली नसल्याची धक्कादायक माहिती सूत्रांच्या माध्यमातून समोर येते. यामुळं काय सांगू बाबा मला हे कसंच पटेना. दहिवडी नगरपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला फलटण चौकातला खड्डा दिसेना अशा फिल्मी आणि गाण्याच्या यमकात्मक ढंगीनं दहिवडीकर आणि प्रवासी नाराजी व्यक्त करत आहेत. दहिवडीतील फलटण चौक हा नेहमीच वाहतूक आणि वर्दळ असणारा चौक आहे. या चौकातून फलटणकडून वडूज, कराड, सातारा, सांगलीकडे तर साताराकडून गोंदवले मार्गे म्हसवड तसेच दहिवडी मार्गे अकलूज आणि फलटणकडे जाणाऱ्या वाहनांची मोठा राबता असतो. अशा या चौकात नगरपंचायतीने भला मोठा खड्डा खणून त्याचा मुरूम रस्त्याच्या मध्यभागी टाकला आहे. त्यातच भर म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यासमोर पावसामुळे पाण्याचं तळं साचलं जातंय. या बाबीकडे नगरपंचायत प्रशासन दुर्लक्ष करून चालढकलपणा करत आहे. गतवर्षीच्या पावसाळ्यातच ही बाब लक्षात आणून दिली गेली होती, मात्र नगरपंचायत प्रशासनानं या गोष्टीकडे जाणीवपूर्वक कानाडोळा केल्याचं दिसत आहे. रस्त्यावर साचलेलं पाणी आणि नगरपंचायतीनं खड्डा करून रस्त्यावर टाकलेला मुरूम यामुळं वाहनधारकांना रस्त्याचा अंदाज येत नसून अपघात सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. इथं असणारा विद्युत लाईट देखील बंद आहे. नगरपंचायतीनं परवानगी न घेताच खणलेल्या या खड्ड्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग नगरपंचायत प्रशासनावर कारवाईचा बडगा उभारणार का? ठिकठिकाणी पाणी साचू नये म्हणून मुरूम टाकला जाणार का?
नगरपंचायतीने पाईपलाईन दुरुस्तीच्या नावाखाली गेल्या आठवड्याभरापासून खड्डा करून रस्त्यावर टाकलेल्या मुरमाची विल्हेवाट लावून रस्ता मोकळा होणार का हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. फलटण चौकातल्या रस्त्यावर खड्ड्यातील मुरमाचा भार, वरून पावसाची तर खालून रस्त्याकडेला साचलेल्या पाण्याची वाहनांमुळं पादचाऱ्यांच्या अंगावर उडणारी गढूळ धार. ही परिस्थिती बदलण्यासाठी नगरपंचायत प्रशासनानं आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं लक्ष देणं गरजेचं आहे. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.